अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला सोमवती अमावस्या आठ एप्रिलला सोमवती अमावस्या आहे, त्या दिवशी करायची विशेष सेवा आणि आपल्या घर असेल, आपला बिझनेस असेल, आपली गाडी असेल, त्याच्यावर त्याच्यावरून नारळ उतरून कसं फेकायचं, नारळ उतरताना कोणता मंत्र म्हणायचा आणि आपण हिरण्यदान का करायचं, कोणासाठी करायचं आणि किती हिरण्यदान करायचं याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. अमावस्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. अमावस्या आहे म्हणजे घाबरून जायचं नाही, कारण की छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या हे जे गड किल्ले आहे हे अमावस्याच्या दिवशीच त्यांनी जास्त स्वाऱ्या केलेल्या आहे. म्हणून अमावस्या म्हणजे घाबरायचं नाही, पण अमावस्याच्या दिवशी विशेष काळजी घेतली पाहिजे. अमावस्याच्या दिवशी तुम्ही सगळ्यात अगोदर आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद असेल, गोमूत्र असेल, हे टाकून आंघोळ करायला पाहिजे, म्हणजे माणूस फ्रेश होतो. ज्याला काही त्रास असेल, काही काही जण घाबरतात, काही काहींना मनामध्ये भीती असते, अनावश्यक भीती असते, तर ह्या सगळ्या भीती जाण्यासाठी प्रत्येक अमावस्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र घ्या, हळद घ्या, तरी पण मन आपलं शांत करा. आपल्या घरामध्ये प्रवेशद्वाराच्या तिथं हळदीचा पट्टा मारू मारू शकता, कुंकवाचा पट्टा मारू शकता. मग त्या पद्धतीने आपण ही जी सेवा आहे ती करायला पाहिजे. मनामधली भीती दूर करायची. अमावस्येच्या दिवशी घरामधली जे जाळे असेल, घरामध्ये जे कचरा असेल, अमावस्या म्हणजे स्वच्छता. आपले देवघर खराब असेल, देवघरच्या मागे काही जाळे लागले असेल, देवघरच्या मागे काही खराब असेल, वरती काही खराब असेल, सगळे जाळे काढण्याचा दिवस म्हणजे अमावस्या आहे. म्हणून आपले देवघर स्वच्छ करायचं, स्वच्छ करून घ्यायचं. कारण की मठ असेल, मंदिर असेल, केंद्र असेल, हे अमावस्याच्या दिवशी धुतलं जातं. बघा तुम्ही, आपल्या जवळचं दत्त मंदिर असेल, मठ मंदिर केंद्र कुठे असेल, ते प्रत्येक अमावस्येला धुतलं जातं. आपलं घर पण स्वच्छ धुवून घ्यायचं. खडे मीठ असेल ते टाकू शकता, गोमूत्र टाकू शकता, स्वच्छ धुवून घ्यायचं. आठ तारखेला अमावस्या आहे, तर मग त्या दिवशी तुम्ही कालभैरवची सेवा करू शकता. कोणती सेवा करायची? आपल्या जवळच्या कालभैरवच्या मंदिरात जायचं, कालभैरवला एक नारळ ठेवायचं, नारळ हातात घेतल्यानंतर अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर ते नारळ कालभैरवच्या मंदिरामध्ये ठेवून द्यायचं. तिथे दिलेला जो प्रसाद आहे तो प्रसाद खायचा नाही.
कालभैरवाष्टक म्हणायचं, मन स्थिर ठेवायचं. आपल्या काही मागण्या असेल, काही म्हणणं असेल तर कालभैरव देवताला म्हणायचं आणि आपण आपलं घरी यायचं. अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही. कारण की अमावस्या ही रविवारी उत्तर रात्री लागणार आहे, म्हणजे सोमवारी ही दिवसभर अमावस्या आहे, सोमवती अमावस्या दिवसभर अमावस्या आहे आठ तारखेला, आठ एप्रिल. त्या दिवशी मारुतीच्या मंदिरामध्ये तुम्ही दिवा घेऊन जाऊ शकता. परत तुम्ही हिरण्यदान करू शकता. हिरण्यदान कसं करायचं? कोणाचे पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, कोणाला बाहेरची बाधा, परत कोणाचं अपघाती वारला असेल, कोणाला प्रॉपर्टी भेटली असेल, तुम्ही हिरण्यदान करू शकता. हिरण्यदानामध्ये काय आहे, तुम्ही ब्राह्मणाला जानवं जोड असेल, दूध असेल, पेढे असेल, दक्षिणा असेल, हे संकल्प करून तुम्ही त्यांना देऊ शकता. तुमच्या जवळपास कोणी ब्राह्मण घेत नसेल तुम्ही माझा नंबर देईल, तुम्ही त्याच्यावर तुम्ही संकल्प करून ट्रान्सफर करू शकता. कारण खूप जण ब्राह्मण आहे ते घेत नाही, पण गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की ब्राह्मणांनी दान आहे ते स्वीकारायला पाहिजे. तुम्ही त्याप्रमाणे ट्रान्सफर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. किंवा आपल्या जवळच्या ब्राह्मणाला तुम्ही दान देऊ शकता. मग किती दान द्यायचं हिरण्यदान तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता. फक्त बाराच अमावस्या द्यायचं का असं काही नाहीये, तुम्ही कितीही देऊ शकता. कारण की आपल्या पितरांचे ऋण आपण कितीही केलं तर ते फिटत नसतं. आपल्या पितरांनी आपल्यासाठी एवढं केलेलं असतं म्हणून. आणि ह्या गोष्टी आपण करू शकता. परत नारळ उतारा कसा करायचा, आपली गाडी असेल, आपला बिझनेस असेल, तिथून एक नारळ घ्यायचं, नारळ घ्यायचं, एक नारळ घ्यायचं, नारळ हातामध्ये घेऊन सात वेळा उतरायचं. ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा शाबरी मंत्र म्हणायचा. नारळ उतरताना गाडी जर आपली असेल फोर व्हीलर टू व्हीलर, ती गाडी चालू ठेवायची, त्याच्यामध्ये एक जण कोणतरी बसवायचं, गाडी चालू ठेवायची, लाईट आहे ते चालू ठेवायची. बाहेरच्या साईडने उतारा करायचा, सात वेळा उतारा करताना नारळ असं धरायचं, सात वेळा असं उतरायचं नारळ, आणि मागच्या साईडला उतारा आपण काढतोय असं करायचं. सात वेळा नारळ काढायचा असं उतरताना, शाबरी मंत्र म्हणायचा आणि ते म्हटल्यानंतर ते नारळ गाडीच्या वरतून गाडीच्या वरतून टाकून द्यायचं, गाडीच्या वरतून टाकून द्यायचं. हे प्रत्येक अमावस्याला गाडीचा उतारा करायचा. ज्या गाडीचा जास्त ऍक्सिडेंट होत असेल, जास्त होत असेल त्यांचा प्रत्येक अमावस्याला करा. टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, काही असो. घराचा उतारा कसा करायचा? घराचा सेम, आपलं घर असेल, घराच्या बाहेरच्या साईडने उभं राहायचं, सात वेळा उतरायचं, असंच सात वेळा उतरायचं, कोणी नाही बघते नाही बघितलं पाहिजे अशा पद्धतीने करायचं. तुम्ही दुपारी करा किंवा रात्री करा, कोणत्याही वेळेत करा. सात वेळा उतरून ते नारळ कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं.
परत तुम्ही अमावस्याच्या दिवशी घरामध्ये पिवळ्या मोहरी हातात घ्यायच्या, काल भैरवाष्टक स्तोत्र म्हणायचं. घरामध्ये ऊर्जा व्हायला पाहिजे. घरामध्ये वादविवाद असेल, भांडणं असेल, ते सगळे कमी होत जातात. त्याच्यामुळं तुम्ही काल भैरवाष्टक रोज म्हणायला पाहिजे आणि पिवळ्या मोहरी हातामध्ये घेऊन काल भैरवाष्टक घरामध्ये ती पूर्ण टाकायचं. ह्या पद्धतीने करू शकता. परत तुम्ही का अमावस्याच्या दिवशी हिरण्यदान आहे ते ब्राह्मणाला हिरण्यदान करू शकता, तुमचा संकल्प करू शकता, महिला भगिनी पण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. कारण की पुरुष आणि महिला हे सगळ्यांना समसमान अधिकार आहे प्रत्येकाला, कोणीही करू शकतं, कोणाच्या नावाने कोणी करू शकतं, काहीही प्रॉब्लेम नाही. कोणी ब्राह्मण घेत नसेल, तुम्हाला ब्राह्मण भेटत नसेल, मी स्क्रीनवर नंबर देईल, त्या नंबरवर तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर करू शकता, संकल्प करून पाठवू शकता. अमावस्याच्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त हनुमान चालीसा म्हणायची, मारुती स्तोत्र असेल ते म्हणायचं. आणि अमावस्याच्या दिवशी आपल्या घराच्या बाहेर, आपलं घर आहे, प्रवेशद्वार आहे, त्याच्या बाहेर एक दिवा लावायचा. एक दिवा लावा. तुमची इकडे नदी असेल, विहीर असेल, जलसाठा असेल, तिथं पण एक दिवा लावू शकता. आणि जे ब्राह्मण असेल त्यांनी अमावस्येच्या दिवशी असेल किंवा जे यज्ञ आपलं जोड असेल, जानवं जोड असेल, खराब झाला असेल ते विसर्जन करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. नवीन जानवं जोड घालू शकता. कारण की गुरुचरित्र पारायण करायच्या अगोदर आपल्याला जानवं जोड, हे जानवं जोड आहे ते बदलावं लागत असतं. परत अमावस्याच्या दिवशी आपले कपडे आहे ते कोणाला द्यायचे नाही, दुसऱ्यांचे कपडे घालायचे नाही. अमावस्याच्या दिवशी तुम्ही मोरपिसाने उतारा करू शकता. मोरपीस घ्यायचं, तुमच्या अंगावरून सात वेळा उतरायचं, ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि ते नंतर मोरपीस देवघराजवळ ठेवून द्यायचं. अमावस्याच्या दिवशी, अमावस्या म्हणजे खूप खराब असते का, खूप असते का, तसं काही नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज अमावस्याच्या दिवशीच युद्ध करायला जायचे, तसं काही नाहीये. फक्त तुमचं मन सांभाळा, मन स्थिर ठेवा. खूप जणांना खूप त्रास होतो, काही काही भावनिक त्रास असतो. अमावस्याच्या दिवशी तुम्ही औदुंबराला प्रदक्षिणा जास्तीत जास्त मारू शकता, जास्त प्रदक्षिणा मारायची, मन स्थिर ठेवायचं, घाबरायचं नाही. परत तुम्ही जेव्हा मारुतींना दिवा घेऊन जाणार, तिथं नारळ फोडणार, मारुतीच्या तिथं बसायचं, हनुमान चालीसा म्हणा, मारुती स्तोत्र म्हणा, शनींची दर्शन घेऊ शकता, शनींचं स्तोत्र म्हणू शकता आणि मन स्थिर करून शांततेत बसायचं. परत मारुती रायांना जे शेंदूर लावलेलं असतं ते शेंदूर आहे, ते थोडं शेंदूर घ्यायचं, पायाजवळ तर थोडं शेंदूर आहे ते घ्यायचं आणि आपले यज्ञ कंकण आहे त्या यज्ञ कंकणाला थोडं शेंदूर लावायचं. मी करत असतो, मी जे जे उपाय करतो ते मी आपल्याला सांगतोय. पायाजवळ ते थोडं शेंदूर असेल थोडं घ्यायचं आणि आपल्या यज्ञ कंकणाला थोडं बांधायचं, ते संरक्षण आपल्या जवळ असतं.
संरक्षण आपल्या जवळ असते. आणि गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की अमावस्याच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, कोणाच्या घरचं प्यायचं नाही, शांततेत राहायचं. जेवढी जास्त उपासना तुम्हाला करता येईल तेवढी जास्त उपासना करायची. कोणाच्या घराच्या जवळ जर कालभैरवचं मंदिर नसेल तर मग काय करायचं, तुम्ही कालभैरवाष्टक म्हणायचं अकरा वेळा. आपण तसं लाईव्ह सोमवारी जर जमलं तर आपण अकरा वेळा कालभैरवाष्टक आहे ते लाईव्ह घेणार घेणार आहोत. सोमवारी संध्याकाळी सहा वाजता घेऊ आपण. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं सार्वजनिक सामूहिक, आणि त्यांनी पण ती सेवा खूप छान होते. ज्यांना मनामध्ये भीती वाटते हे होतं त्यांनी तर पिवळ्या मोरी असेल, महाराजांची रक्षा असेल, थोडी पोळी करून आपल्या जवळ ठेवायची, मन घाबरणं बंद होऊन जाईल. या पद्धतीने तुम्ही जी सेवा आहे ती सेवा करू शकता. हिरण्यदान तुम्हाला जेवढं जेवढं मनात येईल, जेवढं वर्ष वाटेल, जेवढं दिवस करा वाटेल तेवढं हिरण्यदान करू शकता. असंच नाही बारा महिने किंवा असं काही नाहीये, पितरांनी आपल्यासाठी खूप दिलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मनातील शंका कुशंका मनामध्ये काही ठेवायच्या नाही, मन शांत ठेवायचं आणि महाराजांची, कालभैरव देवताची, आपल्या पूर्वजांची आपण आठवण करून ते हिरण्यदान आहे ते तुम्ही देऊ शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.